सन्माननीय पालक, सर्व शिक्षक, माझे सर्व सहकारी आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी श्री विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रजांनी महाराष्ट्राच्या सांस्कृ सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतलेले आहेत. मातृभाषेचा गौरव व कुसुमाग्रजांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याचा निर्णय शासनाने एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी घेतला. महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषेक बहुसंख्य असले तरी मराठी भाषेला राजभाषा होण्यासाठी काही कालावधी जावा लागला. बरेचसे साहित्यिक, पत्रकार, क्रांतिकारक यांनी दिलेल्या लढ्यामुळे मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला. त्यानंतर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हा दर्जा अजून कसा उंचावेल ही जबाबदारी आपली आहे आणि हे फक्त बोलून काहीच उपयोग नाही, तर कृती करण्याची गरज आहे. आपण कोणत्याही आपल्या मातृभाषेचं सौंदर्य आपल्या सर्वांना कळणे हे गरजेचे आहे. आपण कोणत्याही भाषेत शिक्षण घेत असलो तरी देखील आपली मातृभाषा आपल्याला लिहिता वाचता येणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला आपली मातृभाषा मराठी भाषा जर आपल्याला लिहिता वाचता आली तर मराठीतल्या खूप खूप सुंदर साहित्याची ओळख आपल्याला होईल. कदाचित त्यामुळे नवीन साहित्यही निर्माण होईल. आपल्याला मराठीचा अभिमान असलाच पाहिजे, पण त्याचबरोबर तिचे संवर्धन आणि प्रचार करण्याची जबाबदारी आपलीच आहे. नव्या पिढीपर्यंत तिची गोडी पोहोचवली पाहिजे आणि तिचे अस्तित्व टिकवण्यासाठी जागरूक राहिले पाहिजे. मराठी भाषेबद्दल अनेक संत साहित्यिकांनी खूप काही लिहून ठेवलेले आहे. मराठी ही केवळ एक भाषा नसून आपल्या संस्कृतीची, परंपरेची आणि अस्मितेची ओळख आहे. अनेक महापुरुषांनी मराठीला आपल्या विचारांनी आणि कार्याने समृद्ध केलेले आहे. आजही साहित्य, नाट्य, चित्रपट आणि प्रशासन यामध्ये मराठीचे योगदान फार मोठे आहे. आजच्या मराठी भाषा गौरव दिनी आपण मराठीत अभिमानाने बोलण्याचा, लिहिण्याचा आणि वाचण्याचा संकल्प करूया. आपली भाषा टिकली तरच आपली संस्कृती टिकेल आणि ओळख जागतिक स्तरावर अधिक मजबूत होईल. आपण मराठीचे संवर्धन करूया, तिचा अभिमान बाळगूया. सरते शेवटी इतकेच म्हणेन, ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी, आमुची माय बोली, आमुचा अभिमान मराठी, आमुचा अभिमान मराठी. धन्यवाद.